हाय हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी अनुराधा आणि पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचे आजच्या व्हिडिओमध्ये, म्हणजेच आपल्या रांगोळी क्लासमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण वर्तुळामध्ये पाकळ्या कशा काढायच्या ते पाहणार आहोत. तर सुरुवातीला आपण वर्तुळ काढूया. त्यासाठी बघा मी अंगठ्यामध्ये अशी ही दोरी अडकवलेली आहे आणि दुसऱ्या हाताच्या अंगठ्यामध्ये आपल्याला खडू धरायचा आहे किंवा आपल्याला रांगोळी धरायची आहे. आणि आपल्याला जशी लेंथ हवी आहे, तुम्हाला जेवढा मोठा किंवा छोटा वर्तुळ हवा आहे त्याप्रमाणे लेंथ ॲडजस्ट करून घ्यायची आहे. आता आपल्याला मध्ये सेंटर काढून घ्यायचं आहे. सेंटर काढल्यानंतर आपल्याला त्या सेंटरवर आपला अंगठा ठेवायचा आहे. ज्या हातामध्ये आपण दोरी पकडली आहे ज्या अंगठ्यामध्ये, तो अंगठा आपल्याला इथे सेंटरवर ठेवायचा आहे आणि दुसरा जो खडूचा जो अंगठा आहे, खडू धरलेला अंगठा, त्याने आपल्याला वर्तुळ काढायचा आहे. तर वर्तुळ कसा काढायचा यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलेला आहे, पण आपल्याला इथे पाकळ्या कशा काढायच्या ते पाहायचं आहे, म्हणून सुरुवातीला वर्तुळ काढावंच लागणार आहे, म्हणून तुम्हाला मी दाखवत आहे. तर बघा ह्या पद्धतीने वर्तुळ काढून घ्यायचा आहे. मधला जो पॉईंट आहे तो मिस होऊ द्यायचा नाही आहे, थोडा हलू द्यायचा नाही. थोडा हलला तर बघा ह्याप्रमाणे असं मिस्टेक होऊ शकते, त्यामुळं मध्यबिंदू जो आहे तो आपल्याला हलू द्यायचा नाही आहे, स्थिर ठेवायचा आहे. तर हा वर्तुळ काढून झालेला आहे. आता आपल्याला तेच अंतर घ्यायचं आहे, ज्या डिस्टन्स घेऊन आपण वर्तुळ काढलं होतं सेम तेवढंच घ्यायचं आहे. वर्तुळावर कुठे पण एक पॉईंट घ्यायचा आहे, म्हणजे तिथे आपला अंगठा ठेवायचा आहे आणि मध्यबिंदूतून जाणारा असा कर्व काढून घ्यायचा आहे आपल्याला. आता पुन्हा सेम तेच डिस्टन्स ठेवायचं आहे आणि कर्वच्या एका बिंदूवर आपल्याला अंगठा ठेवून दुसरा कर्व काढायचा आहे. ह्याच पद्धतीने आपल्याला पुढे पुढे जायचं आहे. तर इथे बघा अशा पाकळ्या तयार होतील. तर हे आपण ह्यापूर्वी भूमितीमध्ये शिकलेलो आहोत 8वी 9वीला, पण आता हेच आपण ह्याचा वापर आपण रांगोळीमध्ये करूयात. तर बऱ्याच जणांचे प्रश्न येतात की व्हिडिओ कुठं पाहिजे काय, तर बघा आपल्या चॅनलवरती बेसिकपासून अगदी गालीच्या रांगोळीपर्यंत आपण सगळे व्हिडिओ टाकलेले आहेत. तुम्ही चॅनलला व्हिजिट करा, चॅनलला व्हिजिट केल्यानंतर तुम्हाला सगळे ते व्हिडिओ दिसतील. तर बघा इथे अशा पाकळ्या काढून झालेल्या आहेत. तर ह्याचा वापर आपण रांगोळीमध्ये करू शकतो. ह्यामध्ये तुम्ही डिझाईन फिलअप करू शकता, कलर फिलअप करू शकता. तर मी हा तुम्हाला एक नमुना दाखवला आहे काढून. आता आपण दुसरा प्रकार पाहूयात. इथे मी वर्तुळ काढून घेतलेला आहे. वर्तुळ काढल्यानंतर मी ह्यामध्ये फक्त 4च पाकळ्या काढणार आहेत, त्या पण मी हाताने काढणार आहेत. आपल्याला काय करायचं आहे, मधोमध आपल्याला रेषा काढून घ्यायच्या आहेत, उभी आणि आडवी. तर आपल्याला अशा रेषा काढून घ्यायच्या आहेत. तर इथे मी 2 रेषा काढून घेतल्या आहेत. आता ह्यातूनच आपल्याला पाकळ्या काढायच्या आहेत, 4च पाकळ्या फक्त काढायच्या आहेत.
तर ह्या एका साईडच्या पाकळ्या काढून झाल्यानंतर आपल्याला दुसऱ्या साईडच्या पाकळ्या काढायच्या आहेत. तुम्ही एका वेळेसच दोन्ही साईडच्या काढल्या तरी चालेल, वन बाय वन काढलं तरीसुद्धा चालेल. तर ह्या दुसऱ्या साईडच्या मी पाकळ्या काढून घेतल्या आहेत बघा. आणि ह्यामध्ये असं लहान मोठं वगैरे असं आकाराचं काही नसतं, एकसारख्या दिसल्या पाहिजेत. ते मेजरमेंट वगैरे असं काही प्रकार नाही आहे, कारण हे रांगोळी आहे, रांगोळीमध्ये आकार लहान मोठा होऊ शकतो. तर इथे बघा अशी मी डिझाईन काढत आहे. मध्ये जी रिकामी जागा आहे तिथे बाजूचा जो सर्कल आहे तो मी खडूनी काढलेला आहे, तर तुम्ही आपण तो पुसू देखील शकतो किंवा त्याच्याच पुढे रांगोळी कंटिन्यू देखील करू शकतो. तुमच्याकडे जागा मोठी अवेलेबल असेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये आणखीसुद्धा रांगोळी वाढवू शकता पुढे. तर आता रांगोळी आणि मेहंदी यातल्या काही डिझाईन ज्या असतात ते थोड्याफार सिमिलर असतात. तर आपण ज्या मेहंदीमध्ये आपण ज्या डिझाईन यूज करतो त्या देखील आपण त्याचा वापर देखील आपण रांगोळीमध्ये बऱ्याच प्रमाणात करू शकतो बघा. इथे मी पाकळ्यांमध्ये अशी केंद्रवर्धिनी काढत आहे. तर आपण जशी आपल्याला हवी तशी आपण आपल्या कल्पनेशक्तीप्रमाणे आपण डिझाईन वाढवू शकतो किंवा त्यामध्ये डिझाईन ॲड करू शकतो. बऱ्याच जणांच्या ह्यासुद्धा कमेंट येत आहे की आम्हाला देखील रांगोळी शिकायची आहे. तर तुम्ही हे जे व्हिडिओ आहेत मी चॅनलवर टाकलेले आहेत ते बेसिक शेपपासून टाकलेले आहेत गालीच्या रांगोळीपर्यंत. तर ते तुम्ही रोज पाहून त्यानुसार सुद्धा तुम्ही प्रॅक्टिस करू शकता. आणि लवकरच आपण लाईव्ह देखील घेणार आहोत. सध्या वेळेचं मला थोडं बंधन आहे कारण मी जॉब करते आणि संडेशिवाय मला वेळ नसतो, त्यामुळे थोडंसं लाईव्ह मी आत्ता सध्या घेत नाही आहे. तर आपण लवकरच लाईव्ह देखील घेणार आहोत.
तर इथे मी तुम्हाला थोडीशी वेगळी रांगोळी दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. आवडला तर नक्की लाईक करा. पुन्हा भेटूया आपण अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. Shri Swami Samarth. Bye bye, good night.